प्रेम सिद्ध करण्यासाठी माझ्यासाठी मर. मुलीच्या एका मेसेजमुळे एकोणीस वर्षीय दीपकची आत्महत्या. Bhagalpur, Bihar, Vainganga news live network. Bhagalpur जिल्ह्यातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. जर तू माझ्यावर प्रेम करतोस तर माझ्यासाठी मर, हा सोशल मीडियावरील एक मेसेज एकोणीस वर्षीय दीपकच्या मृत्यूचं कारण ठरला. एकतर्फी प्रेमाच्या या भीषण परिणामी दीपकने विषारी पदार्थ प्राशन करून आयुष्य संपवलं. मृत युवक दीपक धनंजय मंडल यांचा एकुलता एक मुलगा होता आणि तो बांका जिल्ह्यातील अमरपूर गावाचा रहिवासी होता. दीपक सध्या भागलपूरमधील खंजरपूर भागात भाड्याने राहत होता आणि एका खासगी क्लिनिकमध्ये काम करत होता. एका महिन्यापूर्वी एका लग्न समारंभात दीपकची एका मुलीशी ओळख झाली होती. काही दिवसांतच ही ओळख सोशल मीडियावरच्या गप्पांमध्ये बदलली. मित्रांच्या माहितीनुसार मुलीने दीपककडून जवळपास पन्नास हजार रुपये खर्च करून घेतले होते. मात्र नंतर तिने अचानक दीपकशी बोलणं थांबवलं. त्यानंतर दीपक अत्यंत अस्वस्थ राहू लागला. मृत्यूनंतर मित्रांनी तपासलेल्या सोशल मीडियावरील चॅट्समध्ये दीपकने वारंवार तिला माझ्याशी बोल अशा प्रकारचे मेसेज पाठवले होते. यावर तिचं उत्तर धक्कादायक होतं. जर तू माझ्यावर प्रेम करतोस तर सिद्ध कर, माझ्यासाठी मर. हा संदेश वाचल्यानंतर काही वेळातच दीपकने विषारी पदार्थ सेवन करून आत्महत्या केली. त्याला तत्काळ मायागंज रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. सध्या पोलीस तपास सुरू आहे. दीपकच्या वडिलांनी अद्याप कोणावरही थेट आरोप केलेला नाही किंवा पोलिसांत गुन्हा नोंदवलेला नाही. मात्र या घटनेमुळे युवकांमध्ये प्रेमसंबंधातून होणाऱ्या मानसिक दबावाचा गंभीर मुद्दा पुन्हा एकदा समोर आला आहे. अधिक बातम्यांसाठी जोडलेलेच रहा at Vainganga news YouTube. Vainganga news live, सत्य, स्पष्ट आणि निर्भीड पत्रकारिता.